बरेचसे शेतकरी तुरीची पेरणी आंतरपीक म्हणून करतात. त्यामुळे पहिले 2 महिने तर मुख्य पिकाकडे लक्ष दिले जातं. त्यामुळे तुरीच्या पहिल्या महत्त्वाच्या अवस्थेत तुरीकडे दुर्लक्ष होतं. त्यामुळे तुरीचं उत्पादन कमी मिळतं. हे लक्षात घेऊन तूर पिकाच्या व्यवस्थापनाकडे येणाऱ्या विविध समस्या लक्षात घेऊन काही उपाय केले तर उत्पादकतेत निश्चितच वाढ होते. मग हे उपाय कोणते आहेत याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. सुरुवातीला माहिती घेऊया तूर पिकाच्या ओळीतील खांडण्या भरण्याविषयी. तूर पिकाच्या ओळीमध्ये विविध कारणांमुळे सुरुवातीलाच खांडण्या पडतात. तूर बियाण्याचे जमिनीत अंकुरण झाल्यावर डुकरांच्या उपद्रवामुळे मोठे नुकसान होते. तुरीचे पीक रोपट्याच्या प्राथमिक अवस्थेत असताना जास्त पाऊस झाला तर ओळीत पाणी साचून मूळसड रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता वाढते. बियाण्याला पेरणीच्या वेळी बीज प्रक्रिया केलेली नसल्यास सुद्धा बुरशीजन्य रोगामुळे बियाण्या कुजतात. झाडांची योग्य संख्या राखण्याकरता तूर पिकासाठी शिफारशीत 2 झाडातील अंतर 15 ते 20 सेंटीमीटर ठेवून यानुसार मजुरांद्वारे खांडण्या भरून घ्याव्यात. काही ठिकाणी खांडण्या बुजविण्यासाठी डोबणी 2-3 वेळाही करावी लागते, पण झाडांची संख्या योग्य राखली तरच अपेक्षेप्रमाणे उत्पादन मिळू शकतं. आता माहिती घेऊयात निंदणीवेळी विरळणीविषयी. ट्रॅक्टर चलित किंवा बैलजोडी चलित पेरणी यंत्राने आंतरपीक म्हणून तुरीची पेरणी केल्यास निंदणीच्या वेळी विरळणी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण ट्रॅक्टर किंवा बैलजोड चलित पेरणी यंत्राने मूग, उडीद किंवा सोयाबीन या मुख्य पिकांमध्ये तूर पेरली असल्यास त्यांच्या 2 झाडातील अंतरानुसार तुरीचीही दाट पेरणी होते. सोयाबीनसाठी 2 झाडातील अंतर 5 सेंटीमीटर याप्रमाणे कॅलिब्रेट केलेल्या पेरणी यंत्राद्वारे तुरीचीही पेरणी केली जाते. खरं तर तुरीचे खोड बळकट होण्यासाठी 2 झाडातील अंतर हे शिफारशीनुसार 15 ते 20 सेंटीमीटर एवढं राखलं जातं. सोयाबीन तूर आंतरपीक पद्धतीमध्ये सोयाबीनला मुख्य पिकाचा तर तुरीला दुय्यम पिकाचा दर्जा असतो. सोयाबीन पिकाची पूर्ण वाढ होत असताना संपूर्ण शेण आच्छादले जाते, त्यामध्ये तुरीच्या ओळी दाबून जातात. तुरीची फक्त शेंड्यांची वरवर वाढ होते. जेवढ्या उंचीपर्यंत सोयाबीनचे पीक वाढलेले आहे तेवढ्या उंचीपर्यंत तुरीच्या खालील फांद्या आणि पाने पिवळी पडून वाळतात, गळतात किंवा सडतात देखील. पिकामध्ये फिरता येत नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या ते लक्षातही येत नाही. सोयाबीनची काढणी होईपर्यंत तुरीचे पीक पूर्णपणे दुर्लक्षित असते. तूर पिकासाठी फारसे वेगळे व्यवस्थापन केले जात नाही, त्यामुळे तुरीचं उत्पादन कमी येतं. हे टाळण्यासाठी सोयाबीन तूर आंतरपीक घ्यायचं असेल तर सुधारित पट्टापेर पद्धतीनंच पेरणी करावी आणि जर सलग तूर लागवड करायची असेल तर जोडओळ पद्धतीनं करावी. सोयाबीन प्रति एकर 30 किलो व यासोबतच तूर 5-6 किलो प्रति एकर यानुसार एकरी 35 ते 36 किलो बियाणे उन्हाळल्या जातात. नवीन शिफारशीनुसार प्रति एकरी 24 किलो सोयाबीन बियाणे पेरणीसाठीची शिफारस आहे.
सोयाबीन 6 ओळी आणि तूर 1 ओळ आंतरपीक करताना ट्रॅक्टर चलित 7 फाण्याच्या पेरणी यंत्राने 6 ओळी सोयाबीन 1 ओळ तूर अशी पेरणी केली जाते. म्हणजेच प्रत्येक 7वी ओळ तूर पिकाची असते. म्हणजेच जुन्या शिफारशीनुसार सोयाबीनची उन्हाळी 4.25 किलोने कमी केली पाहिजे, तर तूर पिकाची फक्त 1.5 किलो उन्हाळी व्हायला पाहिजे. पण आपल्याकडे पेरणी यंत्र सोयाबीनसाठी कॅलिब्रेट केलेले असल्यामुळे ही बाब शक्य होत नाही. तूर पिकाचे बियाणे जास्त म्हणजे एकरी 5 ते 6 किलो पेरले जाते. म्हणूनच मजुरांच्या साहाय्याने 2 झाडातील अंतर शिफारशीप्रमाणे 15-20 सेंटीमीटर राखून विरळणी करून घेण्याची गरज असते, नाहीतर तूर पिकाची उभट वाढ होते. तूर रोपावस्थेत असताना मोठा पाऊस आल्यास जमिनीत बुरशीचा प्रादुर्भाव होतो. मूळ सडाचा देखील प्रादुर्भाव होऊन झाडे जळतात. हे फक्त झाडे अत्यंत जवळ असल्यामुळे होतं. यासाठी निंदणी करत असताना बळकट रोप ठेवून तुरीची इतर रोपे काढून टाकावीत. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.